नमस्कार. भूमी अभिलेख कार्यालय हिंगणा यांच्या कार्यालयामध्ये माहितीच्या अधिकारांतर्गत आज जवळजवळ 48 दिवसाचा कालावधी होत आहे. एक माहिती अधिकारांतर्गत अर्ज दाखल केला होता. या ठिकाणी प्रथम अपील अधिकारी कडू मॅडम म्हणून आहे आणि जनमाहिती अधिकारी RM Kamble म्हणून आहेत. त्यांच्याकडे हा अर्ज सादर केल्यानंतर ह्या अर्जाची माहिती आपण माहिती अधिकार कायद्यानुसार 48 तासाच्या आत मागितली होती. त्याबाबत आवश्यक असलेलं सर्व शुल्क जमा करण्याससुद्धा तयार होतो, परंतु आज जवळजवळ 48 दिवसाचा कालावधी होऊनसुद्धा याबाबतची माहिती अद्यापपर्यंत दिली नाही किंवा कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार यांच्या ह्या कार्यालयातून झाला नाही. त्यामुळे या कार्यालयाचा हा व्यवहार लक्षात येते का इथे कोणत्या प्रकारचा कारभार चालते. आतमध्ये फार मोठी झुंड असतात, केवळ बराचसा दलालांचा सुळसुळाट असतात. केवळ ह्या ठिकाणचं कोणतंही काम करायचं आहे तर दलालाच्या माध्यमातूनच बरेचसे नागरिक या ठिकाणी बाहेर बसून राहतात आणि दलालाकडे देऊन ते काम आपलं आटपून घेतात. तर या बाबीकडे प्रथम अपील अधिकारी डॉक्टर सारिकाताई कडू यांनीसुद्धा विशेष लक्ष दिलं पाहिजे. आज हा त्यांच्याकडे प्रथम अपील अर्ज सादर केलेला आहे. यावर त्यांनी तात्काळ सुनावणी घ्यावी आणि मला आवश्यक असलेली माहिती उपलब्ध करून द्यावी, एवढीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे. हा अर्ज सादर केल्यानंतर याबाबत सोशल मीडियावर काही हे मी व्हायरलसुद्धा केलेला आहे. तर मला कानोली बारा ह्या गावावरूनसुद्धा एक फोन आला, अरुणजी मानवटकर यांचा. त्यांनीसुद्धा अशाच प्रकारचा एक अर्ज सादर केला, तर त्यांनासुद्धा अद्यापर्यंत माहिती मिळाली नाही. म्हणजे जेणेकरून ह्या कार्यालयातनी माहितीच्या अधिकाराची दखल घेतली जात नाही, त्यांच्या अर्जाची दखल घेतली जात नाही. त्यामुळे बऱ्याचशा नागरिकांना या ठिकाणच्या कागदपत्राची गरज पडतात, परंतु माहितीच्या अधिकारात जर कागदपत्र दिले तर कोणत्याही प्रकारची दलाली मिळत नाही किंवा शुल्क मिळत नाही. त्यामुळे माहितीच्या अधिकाराच्या अर्जाकडे दुर्लक्ष केले जाते, असं या कार्यालयाच्या या बाबीकडून लक्ष.